नमस्कार मित्रांनो, Online Mahiti या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आलेली आहे. तर प्रत्येक दूध उत्पादक शेतकऱ्यांना आता प्रति लिटर 5 रुपये अनुदान हे मिळणार आहे. तर याबाबतचा GR देखील शासनाने प्रसिद्ध केलेला आहे. परंतु या GRमध्ये एक अट व शर्त दिलेली होती. त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं होतं की गायीला जर एअर टॅग असेल तरच अनुदान मिळणार आहे. तर हाच एअर टॅग म्हणजे काय, तर एअर टॅग का करावे, तसेच एअर टॅग हा कुठून करायचा याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय, राज्यातील सहकारी संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा GR दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी प्रकाशित करण्यात आलेला होता. तर या GRमध्ये काही अटी व शर्ती दिलेल्या होत्या. तर यामध्ये एक अट अशी होती की यामध्ये सांगण्यात आलेलं होतं, तर योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्याकडील दुधाळ जनावरांची नोंदणी एअर टॅग महाराष्ट्र राज्यात INAPH Bharat पशुधन पोर्टलवर असणे बंधनकारक राहील. तर हाच एअर टॅग म्हणजे काय आहे तर आपण बघणार आहोत. तर एअर टॅग म्हणजे गायीच्या कानाला लावण्यात येणारा पिवळा टॅग, ज्याला एक नंबर असतो. हा क्रमांक म्हणजे गायीचा आधार क्रमांक, ज्यामध्ये गायीची जात, ब्रीड, टॅग नोंद होतानाचे वय, सोबत गायीच्या मालकाचे नाव व मोबाईल क्रमांक अशी सर्व माहिती इथे दिलेली असते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे एअर टॅग का करावा, तर एअर टॅगमुळे त्या गायीची ओळख पटवणे सोपे जाते. तसेच या टॅगमुळे भविष्यात गाव, तालुका, जिल्हा, राज्यस्तरावर पशुपालकाकडे असलेल्या गायींची संख्या किती यांची नोंद घेणे सोपे जाते, ज्यामुळे सरकार दरबारी पशुसंवर्धनाच्या योजना आखण्यास मदत होते. त्यामुळे एअर टॅग करणे खूप महत्त्वाचे आहे. तर या एअर टॅगमुळेच आपल्याला पशुसंवर्धनाच्या योजनेची माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यास मदत होते. तर त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा एअर टॅग कुठून व कसा करावा, तर आपल्या जवळच्या सरकारी पशुवैद्यकीय दवाखान्यातील पशुधन विकास अधिकारी, पशुधन पर्यवेक्षक यांच्याशी संपर्क करून त्यांना सांगितल्यास ते उपलब्ध टॅगनुसार गायींना एअर टॅग लावून नोंद घेतात. यासाठी शेतकऱ्यांना कुठलाही खर्च येत नाही. तर हीच एक सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी बातमी होती. तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुमची जनावरे असेल तर तुमच्या जनावरांना एअर टॅग करून या अनुदानाचा लाभ घ्यायचा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. धन्यवाद.